दोन्ही दिग्गज संघ आहेत. अंतिम सामन्यापर्यंत सामना आपण सात मिनिटाचे खेळणार आहोत. सर्व संघाच्या संघ व्यवस्थापनाची नोंद घ्या. सर्व सामने सात मिनिटाचे खेळणार आहोत. साखी पद्धती आपल्याला सामना दिलेल्या वेळेमध्ये पार पाडायचा, त्यामुळे प्रत्येक संघाच्या संघ व्यवस्थापन आपण सहकार्य करायचं आहे. Manager please cooperate. यानंतर सामना असेल सिद्धिविनायक नांदगाव आपण तयार करायचा आपण खेळण्याकरिता. तिसरा सामना या ठिकाणी उपस्थित राहिला नाही तर पेनल्टी दिली जाईल. सामन्यावरती सुरुवात बरीच पहिलीच जर्सी क्रमांक एक आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच महिलांची कबड्डी स्पर्धा, युवांच्या लेकीची कबड्डी स्पर्धा. सात मध्ये कसा सामना भरोसा प्रयत्न केला तर निश्चितच यश मिळेल, परंतु कोणत्याही प्रयत्नाला धावा ठोठवला जातो मैदानावरती, परंतु यशस्वी पद्धत आहे. निश्चितच पहिली बोनस सामना यशस्वी होते जय श्रीराम संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर धाटो संघाच्या माध्यमातून एक नवोदित खेळाडू. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शहापूर अलिबाग यांच्या माध्यमातून जिल्हास्तरीय महिलांच्या कबड्डी सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जर कोणत्या संघात त्या ठिकाणी खेळण्याकरिता इच्छुक असेल तर आपण संपर्क करा. रोख रक्कम पंधरा हजार रुपये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक दहा हजार रुपये, तृतीय चतुर्थ क्रमांक प्रत्येकी सात सात हजार रुपये असं पारितोषिक त्या कबड्डी स्पर्धेचं असणार आहे. शहापूर सोळा जानेवारी. सोळा गणेश दिवेगाव सिद्धिविनायक नांदगाव आपल्या विनंती आहे, पहिला सामना आपला असणार आहे. देवी क्रमांक तिसरा पुकार संघ या ठिकाणी उपस्थित राहणं हे प्रत्येक संघाकरिता बंधनकारक असणार आहे. चला करता बारा नंबरचे खेळाडू यामध्ये यशस्वी होण्याचा प्रयत्न केला जातोय. सक्सेसफुल. प्रत्युत्तर देईल धाटो संघाच्या माध्यमातून हे खेळाडू.
जय स्पोर्टच्या माध्यमातून आजची कबड्डी स्पर्धा निश्चितच घरी बसल्या अनेक रसिक वर्गाला युट्यूबच्या माध्यमातून पाहता येते. आज सिद्धार्थ बोरकर मित्रमंडळ हे नाव जगभरामध्ये गाजलं जात आहे. युट्यूबच्या माध्यमातून घर बसल्या अनेक रसिक वर्ग ही कबड्डी स्पर्धा पाहत आहे. आपलं देखील या ठिकाणी या स्पर्धेच्या दरम्यान हार्दिक स्वागत असेल आणि मनपूर्वक धन्यवाद. आपण या महिलांच्या सामन्यांना प्रोत्साहन देत आहे. यशस्वीरित्या अजून एकदा एक गुण टिपला.
खऱ्या अर्थाने उंचीचा आपला पुरेपूर वापर करताना सक्सेसफुल चढाई, बोनस अधिक एक गुण. प्रत्युत्तर देईल धाटाव संघाची एक नवोदित खेळाडू. निश्चितच आपली नावं आमच्यापर्यंत पोहोचली नाही आहेत. जर्सी क्रमांक पंधरा नवतरुण सोनारसिद्ध धाटाव संघाच्या माध्यमातून चढाई करते. वारंवार मध्यरक्षकाला टिपण्याचा प्रयत्न, परंतु जर ऍडव्हान्स टॅकल झाली तर मात्र सक्सेसफुल होईल आणि तीच ऍडव्हान्स टॅकल झाली, दोन गुणांची यशस्वी कामगिरी केली जाते. जबरदस्त चढाई मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळते. प्रत्युत्तर देईल पुन्हा एकदा शून्य दोन. तुरुंबाडी संघाची ही आघाडीची चढाई बहादर अर्थातच कर्णधार यशस्वीरित्या पहिल्याच अटेम्प्टमध्ये बोनस गुणावरती आपली मोहर उमटवते, परंतु टच पॉईंट स्वरूपामध्ये गुण टिपण्याचा मानस इरादा असेल. यावेळेस मात्र प्रयत्न सुंदर परंतु अयशस्वी. बोनस अधिक दोन गुण. सुवर्ण गणेश दिव्यागार विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव हा सामना झाल्यानंतर सोमजाई कृपा श्रीवर्धन विरुद्ध शिवकन्या पाली आपण तयारीत राहायचं आहे. सुवर्ण गणेश दिव्यागार सिद्धिविनायक नांदगाव मुरुड हा सामना झाल्यानंतर सोमजाई कृपा श्रीवर्धन विरुद्ध शिवकन्या पाली आपण तयारीत राहायचं आहे.
अतिशय सुंदर आणि शांत पद्धतीमध्ये सुरू सामना. कोणत्याही प्रकारे पंचांच्या निर्णयाचं उल्लंघन या ठिकाणी केलं जात नाही. अतिशय सुंदर पद्धतीने निर्णय रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच आपल्याला या ठिकाणी देताना बघायला मिळतात. चढाई करता पुन्हा एकदा शून्य दोन. वारंवार चढाई करते कर्णधार निश्चितच या खेळाडूवरती संघाची पूर्णतः दारोमदार. ओव्हरकिकच्या माध्यमातून कोपराक्षकाला टिपण्याचा प्रयत्न. अतिशय खोलवर चढाई, यशस्वीरित्या मध्यरक्षकावरती मजल मारली गेली आणि मात्र निश्चितच यशस्वी होती खेळाडू. अतिशय सुंदर चढाई. प्रत्युत्तर देईल धाटाव संघाच्या माध्यमातून एक नवोदित खेळाडू. थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die. आता मात्र प्रयत्न करावे लागतील. जर प्रयत्न फसला तर मात्र या ठिकाणी कमबॅक होऊ शकतो. नऊ आणि तीन अशी गुणतालिका. सहा गुणांच्या आघाडीने तुरुंबाडी संघ या ठिकाणी आघाडी धारण करतोय, परंतु यावेळेस यशस्वी होते चढाई बहादर सात नंबर. तुरुंबाडी संघ मात्र काहीसा हवी ठरतो प्रतिस्पर्धी संघावरती. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दखल धाटाव संघाच्या माध्यमातून चढाई बहादर. वारंवार प्रयत्न केले जातात, परंतु वारंवारचे प्रयत्न या ठिकाणी अनसक्सेसफुल ठरत आहेत. तीन नंबरचे खेळाडू पुन्हा एकदा चढाई करता सज्ज झाले. बोनसचा प्रयत्न झालाय, सक्सेसफुल बोनस अटेम्प्ट. प्रत्युत्तर देईल जर्सी क्रमांक दोन. वारंवार रेड्स केल्या जातात. अनस्टॉपेबल अशी ही कर्णधार असं म्हणतात, जे ज्या चढाईला धार अशी ही कर्णधार वारंवार धारदार चढाईच्या स्वरूपामध्ये गुण मिळवते. ऍडव्हान्स सायकलचा प्रयत्न, परंतु अनसक्सेसफुल. प्रयत्न तर केले जात आहेत, परंतु जर्सी क्रमांक दोन ला जेर बंद करणं त्या ठिकाणी शक्य होत नाहीये. यावेळेस मात्र यशस्वी दोन गुण. पुन्हा एकदा कोपराक्षकाचा प्रयत्न फसतोय. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. दुसरा पुकार सुवर्ण गणेश दिव्यागार विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव. आपण तयारीत राहायचं आहे. सुवर्ण गणेश दिव्यागार विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव आपण तयारीत राहायचं आहे. आपल्याला खेळण्याकरिता हा दुसरा पुकार.
आपण लगेचच या या ठिकाणी उपस्थित मान्यवर पाहुण्यांचा शुभ सन्मान करत आहोत. मी या ठिकाणी सिद्धार्थ बोरकर मित्रमंडळ आयोजित वुमन्स कबड्डी प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसच्या दरम्यान उपस्थित मान्यवर पाहुणे अर्थातच आदरणीय डॉक्टर मधुकर ढवळे सर यांना प्रथम शुभ सन्मानित करण्याची विनंती करतो. सिद्धार्थ बोरकर, आपण डॉक्टर मधुकर ढवळे सरांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. श्रीवर्धन तालुक्यामधील गोरगरीब जनतेकरिता नेहमी धावून जाणारं व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर मधुकर ढवळे या सरांना आपण या ठिकाणी सन्मानित करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सरांना सन्मानित करत आहोत. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय नवनिर्वाचित नगरसेविका श्रीवर्धन नगर परिषद आदरणीय प्रविता माने मॅडम यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. मी सिद्धार्थ बोरकर आपल्याला विनंती करतो, आपण प्रविता माने मॅडम यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. एक अनुभवी व्यक्तिमत्व ज्यांच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थी या ठिकाणी सन्मान आपण उपस्थित राहिलात आणि निश्चितच या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत आणि आमच्या आयोजकांचा मूळतः आनंद द्विगुणित केला. बोरकर विनंती करतो आपण.
मी सिद्धार्थ बोरकर आपल्याला विनंती करतो, या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर ॲडव्होकेट श्रद्धा रोहित कदम या ताईंना देखील आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. निश्चितच प्रत्येक मान्यवर पाहुण्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार सिद्धार्थ बोरकर मित्रमंडळ यांच्या माध्यमातून केला जातोय. ॲडव्होकेट श्रद्धा रोहित कदम यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. आता मात्र यावेळेस ॲडव्हान्स टॅकल, जबरदस्त परफॉर्मन्स, इसे कमबॅक कहते हैं. निश्चितच मित्रांनो, एका पराभवाने राजाचा फकीर होत नाही आणि फकीराचा राजा होत नाही, परंतु प्रयत्न जो सोडतो त्याचा मात्र निश्चितच फकीर झाल्याशिवाय राहत नाही. आणि प्रयत्न केले नवतरुण सोनासिद्ध धाटाव.
यशस्वी बोनस. प्रत्युत्तर देईल पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तीन. धाटाव विरुद्ध तुरुंबाडी, रोहा विरुद्ध म्हसा या दोन तालुक्यांमध्ये लढत. निश्चितच एक जबरदस्त चढाई पाहता धाटाव संघाच्या माध्यमातून. वेळ काढू धोरणाचा अवलंब केला तर निश्चितच धाटाव संघ या सामन्यामध्ये अग्रेसर ठरू शकते. बघूया कितपत प्रयत्न करते.
यानंतर सुवर्ण गणेश दिव्यागार विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव आपण तयारीत राहायचं आहे. यशस्वी बोनस. प्रत्युत्तर दखल पुन्हा एकदा चढाई बहादर कितपत प्रयत्न करते. यशस्वी बोनस. आता मात्र सतरा आणि अठरा, शेवटचा एक मिनिट. चढाई करता तीन नंबर. या वेळेस मात्र एक अतिशय महत्वाचा मोहरा टिपलाय. जबरदस्त चढाई, टाळ्या होणं गरजेचं आहे. जबरदस्त खेळ. निश्चितच धाटाव संघ सुरुवातीच्या क्षणामध्ये कोसळला होता, परंतु सेकंड हाफ मध्ये जो काय उसळलाय खऱ्या अर्थाने तुरुंबाडी संघावर मात्र आक्रमक चढाया केल्या आणि निश्चितच दोन गुणांची आघाडी अंतिम क्षणी धारण करतोय तो नवतरुण सोनार सिद्ध धाटाव. आगतम स्वागतम सुस्वागतम. नगरसेवक आदरणीय शिवसेनेची बुलंद तोप संतोषजी वेशवीरकर आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. संतोषजी वेशवीकर आपल्याला विनंती असेल, आपण व्यासपीठावरती येऊन या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे. एक दिग्गज व्यक्तिमत्व शिवसेनेचं संतोषजी वेशवीरकर. सामना संपुष्टात येतोय आणि एका गुणाने निश्चितच विजय ठरतोय सोनार सिद्ध धाटाव संघ. आपला अभिनंदन असेल नवतरुण सोनार सिद्ध धाटाव. अतिशय सुंदर खेळ आपल्या माध्यमातून झाला आणि बलाढ्य अशा जय श्रीराम तुरुंबाडी संघाला आपण या ठिकाणी पराभूत केलं. आपलं अभिनंदन असेल. जबरदस्त खेळ. चला सुवर्ण गणेश दिव्यागार सिद्धिविनायक नांदगाव मैदानाचा ताबा घ्या. सुवर्ण गणेश दिव्यागार सिद्धिविनायक नांदगाव त्वरित चला.
सुवर्ण गणेश दिव्यागार सिद्धिविनायक नांदगाव, एक मिनिटाचा अवधी असेल, ताबा घेतला नाही सामन्याचा वेळ अजून कमी केला जाईल.
हॅलो
Hello check. या सामन्यामधील मॅन ऑफ the match हा किताब आपण देतोय आणि मी आदरणीय मॅडम मॅडम आपल्याला विनंती करतो, आपण हा किताब द्यायचा आहे. मी तन्वी पडवळ हिला आपण हा मॅन ऑफ the मॅचचा किताब देतोय. The girl of the match Tanvi Padwal, आपण व्यासपीठावरती यायचं आहे आणि आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. खरोखर जोरदार टाळ्या होणं गरजेचं आहे. तब्बल बारा गुणांची आघाडी हिनी काढून निश्चितच जय श्रीराम तुरुंबाडी.